श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे. म्हणजेच गुढीपाडवा ते रामनवमी हा जो काळ असतो तो चैत्र नवरात्रीचा काळ असतो. या नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीचं आपल्यावर लक्ष आहे ते प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीतून जाणवते. आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे व ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखावं हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपल्याला समजतं. ती लक्षणे कोणती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की आपली कुलदेवता म्हणजे काय. तर आपल्या कुळाचे रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडलेली.
प्रत्येकाची कुलदेवी वेगळी असते की ती तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल, तर कोणाची रेणुका देवी असेल, तर कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालीमातासुद्धा असेल आणि कोणाची सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगी देवी देखील असेल, तर कोणाची औंची यमाई असेल. प्रत्येक घराण्याच्या कुळाची देवी ही वेगळी वेगळी असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते, अगदी त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी कुलदेवी त्या कुळाचा त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी स्वतः स्वयंसिद्ध स्वरूपात असते. आपल्या कुळातील तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात. अशा घरांमध्ये सतत भांडणं देखील होत असतात. घरामध्ये अजिबात शांततेचं वातावरण राहत नाही. त्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न करता येते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे, म्हणजेच तिची साधी पूजा करायला पाहिजे.
तिला नैवेद्य दाखवायला पाहिजे, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. तसेच आपल्या घरामध्ये आपले वडीलधारी माणसं असतात, म्हणजे आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, त्यांचे वडील असतील, अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेले पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तीने कुलदेवीची पूजा केली पाहिजे, तिचा आदर सन्मान केला पाहिजे. घरात जर नवीन बाळ झालं असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहत असतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंगामध्ये ती आपली साथ देत असते किंवा असा कठीण प्रसंग आपल्यावर येणार नाही, एखाद्या आकस्मिक समस्या आपल्यावर येणार नाहीत, तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करत असते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. विना कलश देवारा असू नये, कुलदेवीचा कलश स्थापन करावा. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा व्रत करण्याची गरज नाही. जी काही मंगलकार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी एखादं नवीन शुभकार्य होतं, बाळ जन्माला येतं किंवा लग्नकार्य होतं, तेव्हा त्या जोडप्याने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जायचं असतं. तसेच नवीन कामाची सुरुवात करतेवेळी त्यावेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचे स्मरण केलं पाहिजे, आपल्याला त्या कामामध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे. एवढे केले तरी देखील पुरेसे आहे. काही खास संकेत आपण आता पाहणार आहोत, ज्यावरून तुम्हाला कळेल की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते आहे. आता सगळ्यात पहिलं लक्षण यामध्ये, ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर किंवा त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा किंवा अडचण येत नाही, ते काम निर्विघ्नपणे पार पडते. म्हणजेच त्या घरातील व्यक्तींनी जी काही कामं हाती घेतली आहेत ती कामं पूर्णत्वास जातात, ती कामं थांबत नाही. त्यांना त्या कामामध्ये म्हणजेच कितीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचण जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे व तुमच्याकडून देवीची काहीतरी करणं जे आहे ते चुकलेलं आहे, तिचे काहीतरी करायचं राहिलेलं आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब, सहपरिवार, लहान मुलं बाळांसह कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जायचं, तिची ओटी भरावी, तिचा मानसन्मान पण करावा. नवरात्रीच्या 9 दिवसांचे उपवास तिच्यासाठी करायचे. एवढं केलं तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजेच वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीसाठी येते ते सर्व आपल्याला करायचं आहे. मग उपवास असतील किंवा तुमच्या कुलदेवीचं काही कार्य असेल, सुवासिनी जेवायला घालणं, अशा प्रकारे जी काही कार्य येतात किंवा पौर्णिमेच्या दिवशी तिला नारळ फोडावा. घरातील कर्ता व्यक्तीने दर्शनाला जावे. जरी मूळ ठिकाणी जाणे जमले नाही तरी आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे जावे. आपण कुलदेवीची सेवा करत असतो. कुलदेवीचा शुक्रवार हा वार असतो. जमले तर त्या दिवशी उपवास करावा. घरातील एखाद्या व्यक्तीने तरी शुक्रवारचा किंवा मंगळवारचा उपवास केला तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे. अशा व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळते, कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही. त्यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. दुसरे लक्षण असं आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्यामुळे या घरामध्ये ग्रहकलह म्हणजेच भांडणं अजिबात होत नाहीत. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात व पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात, त्यांच्याशी मानाने वागतात, त्यांना अजिबात कमी लेखत नाहीत. त्या घरातील मुलं देखील आज्ञाधारक असतात. ज्या घरात जे काही कार्य पुरुष करतात किंवा कर्ते व्यक्ती असते त्यांचा प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच घेतात. त्यामुळे सुद्धा या घरामध्ये कोणत्या प्रकारची बाधा येत नाही. हे लक्षण नाही की या घरामध्ये कुलदेवता प्रसन्न असल्यामुळे हे सर्व काम अगदी सुरळीतपणे सहजपणे घडून येतात. तिसरे लक्षण असे आहे की यावरून आपल्याला समजून घ्यायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. घर जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे घरातील वातावरण अगदी पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेले असेल तर घरामध्ये जसे की अत्तर वगैरे मारलेले आहे असं जर आपल्याला वाटत असेल, घरात आल्यावर अगदी प्रसन्न आहे असं वाटत असेल तर समजून जायचं आहे की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बघा, बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना आपल्या घरी यावंसं वाटत नाही, आपल्या घरी जाऊच नाही, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे यांनी कदाचित माहिती असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं, घरामध्ये सतत खटके उडतात आणि घरामध्ये सतत वादविवादाचे वातावरण निर्माण होतं. अगदी आपण ते म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर कुलदेवीची आपल्याकडून काहीतरी चुकत आहे. आपण समजून घ्यायचं आहे की घरी गेल्यावर तो आनंद मिळतो तो कशातच असं त्यांना वाटतं. म्हणजे थोडक्यात काय तर आता घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं, घरामध्ये राहणारे व्यक्ती अगदी मिळून मिसळून राहतात, इतर कुटुंबियांना देखील समजून घेतात, कोणत्याही प्रकारचा वाद घालत नाहीत. अशा वेळी व्यक्तीला पटकन घरी जावं असं वाटतं किंवा घरी कधी जातोय असं होतं. कदाचित अशा घरांवर सुद्धा कुलदेवी प्रसन्न असते आणि म्हणूनच कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरांवर, व्यक्तींवर असतो. त्यानंतर चौथं लक्षण असं आहे की घरामध्ये येणारी संतती प्राप्तीच्या अडचणी, यावरून आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संततीच्या प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा मुलगा व मुलगी व्हावी म्हणजेच काय तर थोडक्यात बाळाचे आगमन घरामध्ये व्हावे यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करावे लागत नाहीत, कोणत्याही प्रकारची गाराणी गावी लागत नाहीत. तर अशा घरांमध्ये सुद्धा कुलदेवीचा वास असतो. कुलदेवी त्या घरामध्ये प्रसन्न आहे असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मूल होत नाही, अपत्यप्राप्तीसाठी अशा कुटुंबांमध्ये अडचणी येत राहतात व जोडप्यांच्या लग्नाला बरीच वर्ष झाली तरीही अपत्यप्राप्ती होत नाही. साहजिकच कुलदेवीची सेवा होतच नाही त्या घरामध्ये सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते. परंतु ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही त्या घरामध्ये वंशवृद्धीची अडचणी येतात. त्यानंतर पाचवे लक्षण असे आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो वा कुलदैवत, या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ वाईट सक्रिय शक्ती असली, कोणी कितीही आपल्या घरावर करणीबाधा केली, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती करणीबाधा किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. त्यानंतरची सहावी जे लक्षण आहे ते म्हणजे सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आपण कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीची आपल्याकडून काही सेवा करण्यात चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी इच्छा आहे ती सांगते व आपल्याकडून काही चुकत असेल व ती आपल्यावर नाराज असेल तर ती अवश्य संकेत देते किंवा स्वप्नात येऊन तसं सांगते. आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपले आजी आजोबांना किंवा आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती, देवीने हे करायला सांगितलं आहे, देवीने दर्शनाला ये असं सांगितलं आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संकेतांद्वारे आपल्याला समजतं की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. ती आपल्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन ते संकेत देत आहे. किंवा जर देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा देवी आपल्याला नक्कीच देत असते. कुलदेवी ही रक्षात्मक शक्ती आहे, त्या कुळाचे रक्षण करणारी. प्रत्येक कुळाची कुलदेवी वेगवेगळी असते. कुलस्वामिनीचे संकेत मिळावे असे आपल्याला वाटत असते. आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्यात अशी आपली इच्छा असेल तर यासाठी फक्त एकच काम करायचं आणि ते म्हणजे कुलदेवीचं, कुलदेवताचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण सुरू करू, नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभकार्य असतील तर त्या कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यावा लागतो. आपल्या घरी काही शुभकार्य असेल तर त्या कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका, तिचं स्मरण करायला विसरू नका, तिच्यासमोर एक नारळ फोडायला विसरू नका आणि आशीर्वाद अवश्य घ्या. मग ती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमची साथ देईल, तुम्हाला घरामध्ये स्थायी स्वरूपात वास्तव्य करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल किंवा एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर ते संकटातून त्या कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग देखील नक्की दाखवेल. तर बघा, मी आजच्या या व्हिडिओमध्ये जी कुलदेवतेबद्दल तुम्हाला जी माहिती सांगितली ती जर तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या पुन्हा अशा छान छान नवीन माहितीसोबत नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.